हा ASI Abdul Kalam हे वलगाव पोलीस स्टेशन येथे कार्यरत होते. काल संध्याकाळची ही घटना आहे. ह्या घटनेमध्ये ते पोलीस स्टेशनला जात असताना मागून चारचाकी वाहनाने त्यांना उडवण्यात आलं आणि त्यामधील काही आरोपींनी त्यांना उतरून परत चाकूचे त्यांच्या अंगावर घाव घातले. ह्या घटनेमध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना घडल्यानंतर तात्काळ माननीय CP sir आणि सगळे बाकी वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी पोहोचले, घटनेची माहिती घेतली. ह्या घटनेमध्ये 3 लोकांची नावं निष्पन्न झालेली आहेत. त्यातील 2 आरोपी रात्री उशिरा अटक करण्यात आलेले आहेत. त्यातील एक आरोपी या घटनेमध्ये जखमी आहे, तो सध्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहे. त्यालाही सुद्धा डिस्चार्ज झाल्यानंतर अटक करण्याची कारवाई करण्यात येईल. या घटनेमध्ये अब्दुल कलाम यांचे जे बंधू आहेत त्यांच्या बंधूंचा आणि एका व्यक्तीचा पैशाचा व्यवहार होता. ह्या व्यवहारावरून गेल्या आठवड्यामध्ये त्यांचे काही वाद झाले होते आणि ह्या वादाचीच पार्श्वभूमी ह्या घटनेला आहे असा प्राथमिक अंदाज आहे. पोलीस सध्या या घटनेचा सखोल तपास करत आहेत आणि पुढील तपास आमचे PI दर्जाचे अधिकारी हे घटनेचा तपास सध्या करत आहेत. Thank you.